पराभवाच्या भीतीने ठाकरेंचे रडगाणे सुरू झालं असं म्हणत गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे उद्धव यांच्या आरोपांना. दरम्यान उद्धव Thackeray यांनी जे काही आरोप केलेले होते निवडणूक प्रक्रियेसंदर्भात त्यावर भाजपाकडून आलेलं उत्तर आपण पाहतोय. Devendra Fadnavis यांनी काय उत्तर दिलं आपण ते पाहतोय. Devendra Fadnavis यांनी हे ट्विट केलं आहे आणि उद्धव Thackeray यांच्या आरोपांना उत्तर दिलं आहे. मुंबईत संथ गतीने मतदान होत असल्याची तक्रार सर्वप्रथम आम्हीच आयोगाकडे केली, मात्र आता नेहमीप्रमाणे उद्धव Thackeray यांनी त्यांचे रडगाणे सुरू केलेले आहे. पराभव समोर स्पष्ट दिसत असताना त्यांनी सवयीप्रमाणे मोदीजींवर आरोप करणं सुरू केलेलं आहे असं म्हणत Devendra Fadnavis यांनी ठाकरेंच्या आरोपांना उत्तर दिलंय.
टीका करण्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची स्थिती उद्भवले त्या ठिकाणी खास उत्तर मुंबईतनं पियुष गोयल साहेबांनी, आम्ही आमदारांनी तिथल्या स्वयंसेवी संस्थांना पाणी असेल, नाश्ता असेल, जी काही त्यांना रिलीफ देण्याकरिता सूचना द्यायच्या आहेत त्या देऊन सहकार्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आता आम्हालाही मदतीच्या मर्यादा येतात.